कोणकोणत्या आधुनिक पद्धतीने उपचार केले जातात?
आता श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना हा पूर्णतः आधुनिक पद्धतीने मी या ठिकाणी बनवला आहे. आता आपल्या या चांदवड परिसरामध्ये दातांचे दवाखाने अत्यंत कमी आहेत आणि आपल्या या म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना अत्यंत आधुनिक सुविधा उपलब्ध कशा होतील यासाठी मी आधुनिक पद्धतीने रूट कॅनल करणे, दातांचा कीड लागणे ही एक समस्या सगळ्यात मोठी असते. तर दातांना कीड लागली तर त्या दातांच्या ज्या वेदना असतात त्या अत्यंत असह्य असतात. तर त्या वेदना कमी करण्यासाठी अक्षरशः रात्रीच्या वेळेस ते दात अक्षरशः दुखत असतात. तर मी अक्षरशः इमर्जन्सीच्या काळात देखील मी या ठिकाणी सुविधा देत असतो. आपल्या या ठिकाणी आधुनिक पद्धतीने रूट कॅनल केले जातात. रूट कॅनल म्हणजे काय असतं, दातांच्या ज्या नसा असतात, दातांना कीड लागली की दातांच्या ज्या नसा खराब होत असतात आणि दातांच्या ज्या नसा खराब झाल्या की आपल्याला दात न काढता दाताला वाचवता येतात. तर दातांचे जे मुळं पूर्ण साफ करून आपण त्याच्या ठिकाणी आधुनिक पद्धतीच्या ज्या नसा असतात ते व्यवस्थित फिल करून त्याच्यावरती मग आपल्याला कॅप बसवता येते आणि मग जो दात अक्षरशः निकामी झालेला असतो त्याला आपल्याला परत एकदा वाचवता येतं. अशा पद्धतीने आधुनिक पद्धतीने रूट कॅनल करणे किंवा अक्षरशः अक्कलदाढीच्या ज्या शस्त्रक्रिया असतात, म्हणजे जे अक्कलदाढ असते, कधी कधी काहींच्या अक्कलदाढी पूर्ण वाकड्या आलेल्या असतात, तर त्या तिरप्या आलेल्या अक्कलदाढी, अक्षरशः हाडामध्ये अडकलेल्या अक्कलदाढी आपण त्या काढत असतो. म्हणजे सर्जरी करून साईडनी पूर्ण जागा बनवून आपण त्या अक्कलदाढी या ठिकाणी काढत असतो. आणि पूर्णतः आधुनिक पद्धतीचे ज्या ट्रीटमेंट आहेत तर या अक्षरशः व्यवस्थित आणि मुबलक दरात ग्रामीण भागातील लोकांचा विचार करूनच आपण या ठिकाणी त्याचे मूल्य लावत असतो. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या ज्या, म्हणजे मला त्या गोष्टींची जाण आहे की लोकांना म्हणजे अक्षरशः काही काहींकडे पैसे नसतात, तर आपण त्या काही गोष्टी सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करून घेत असतो. त्यामुळे काय होतं, दातांच्या ट्रीटमेंट आहे तर आता शहरी भागात जर गेले तर अक्षरशः म्हणजे 8 ते 10 हजारपर्यंत एक दात बसवण्याची फी असते. तर आपण त्या अक्षरशः म्हणजे आपल्याला जेवढे परवडेल तेवढे, आम्हाला जे लॅबला खर्च येतो किंवा बाकीच्या, तर त्याच्या अक्षरशः अगदी कमी दरात मध्ये आपण ते काम करत असतो. तसेच आपल्या रूट कॅनल असो किंवा दात अक्कलदाढीची शस्त्रक्रिया असो किंवा दात काढणे असो, सर्वप्रथम माझा जो उद्देश असतो की लोकांचं जर सुरुवातीला दात वाचवणे हाच असतो. म्हणजे सुरुवातीला कधी कधी काही काही कसे असतात की म्हणजे दात काढून टाका किंवा असं, तर मग भविष्यामध्ये आता आपण दात काढतो, आपलं दात दुखणं थांबून जातं, परंतु भविष्यामध्ये जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं मग दातांच्या समस्या, जेवणासाठी समस्या निर्माण होतात. तर आता जर आपण दात वाचवले तर आपल्याला ते कॅप बसून आपल्याला ते जेवणासाठी दातांचा वापर होऊ शकतो. जर भविष्यामध्ये जर दात काढून टाकले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कवळी बसवणे किंवा मग कवळी बसून पण दात सक्सेस होतो, परंतु जर दातच नसले तर मग जेवणाच्या समस्या निर्माण होतात आणि जेवणाच्या समस्या जर निर्माण झाल्या तर पोटाचे विकार असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींचे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे माझा एक अशा विविध पद्धतीने आधुनिक पद्धतीने आपल्या या दवाखान्यामध्ये सगळ्या ट्रीटमेंट होत असतात आणि अतिशय अल्प दरात होत असतात. काही.